परिवर्तन प्रतिष्ठान मागील दहा वर्षापासून शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, मनोरंजन, शेती, पाणी अशा अनेक क्षेत्रामध्ये काम करत आलेला आहे आणि त्याचाच एक आजचा भाग हा मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. खरं तर माझा राजकारणाचा बिलकुल पिंड नाही आहे. मी वीस पंचवीस वर्ष शासकीय अधिकारी म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे. परंतु शासकीय अधिकारी म्हणून काम करत असताना मी माझ्या भागाचं, माझ्या गावाचं काहीतरी देणं लागतो या उद्देशाने की आपण गावासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून मागील दहा वर्षाच्या दहा वर्षापासून परिवर्तन प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही कामं करत आहोत. आणि हे कामं करत असताना आम्हाला अनेक अडचणी त्या ठिकाणी येत होत्या, म्हणून एक राजकारणामध्ये त्या ठिकाणी यावं लागलं. या ठिकाणी ज्यांनी तुमचा सत्कार केला त्या डॉक्टर मनोरमा खेडकर भालगावच्या पहिल्या लोकनियुक्त सरपंच आहेत. त्यांनी खूप सगळे या ठिकाणी कामं केलेले आहेत, पुढेही त्यांना कामं करायचे आहेत. आजूबाजूच्या परिसरामध्ये मी आता निवृत्त झाल्यामुळं की माझी खूप काही गोष्टी करण्याची या ठिकाणी इच्छा आहे. आपल्या ज्या काही अडीअडचणी आहेत, मुख्यतः आपला जो काही भाग आहे हा दुष्काळी भाग आहे, सगळ्याला माहिती आहे. आत्ता जर ऊस तोडणीसाठी जर लोक गेले नसते तर या ठिकाणी एक ग्राउंडही कमी पडलं असतं. या ठिकाणी उपस्थित असं दिसतंय की ऐंशी नव्वद टक्क्यापेक्षा जास्त आपले लोक ऊस तोडायला त्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि खरं तर हे ऊस तोडणीचं जे काही काम आहे तर आपलं थांबलं पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी खरं तर प्रयत्न केले पाहिजेत. आणि जर हे असंच सुरू राहिलं तर आपला पाथर्डी तालुका असेल, शिरूर कासार असेल, निश्चितच एक आदिवासी बेट झाल्याशिवाय झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी माझं संपूर्ण पुढचं जे काय आयुष्य आहे आपल्या भागाच्या परिसरासाठी, आपल्या विकासासाठी जात पात धर्म सगळं विसरून विकास हा एकच अजेंडा घेऊन आपल्यासाठी काम करणार आहे. आणि माझी अपेक्षा आहे, माझी खात्री आहे की तुम्ही निश्चितच मला या ठिकाणी साथ द्याल. आणि माझं जे काही स्वप्न आहे, जे काही माझं स्वप्न आहे ते फक्त आणि फक्त विकास एवढंच आहे. या ठिकाणी एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.